क्षेत्र महाबळेश्वर येथे महाशिवरात्रीला भाविकांची मोठी गर्दी. श्री महाबळेश्वरच्या दर्शनासाठी भाविक पहाटेपासून मंदिरात दाखल. क्षेत्र महाबळेश्वर येथे महाशिवरात्रीनिमित्त महाबळेश्वर तालुक्यासह परिसरातील भाविकांनी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली होती. प्रसिद्ध तीर्थक्षेत्र व रुद्राक्षरूपी शिवलिंग असलेल्या श्री महाबळेश्वर मंदिरात भाविक भक्तांची दर्शनासाठी रांगा लागल्या असून पंचक्रोशीतील भाविक, जिल्ह्यातील भाविक, कोकण विभागातील भाविक मध्यरात्रीपासूनच देवाच्या दर्शनासाठी मंदिरात दाखल झाले होते. पाच नद्यांचे उगमस्थान असलेल्या श्री पंचगंगा मंदिरात देखील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्री महाबळेश्वर मंदिरात शंभू महादेवाचा अभिषेक, पूजा अर्चा तसेच महाआरती करण्यात आली. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून प्रशासनाकडून दखल घेण्यात आली. ग्रामपंचायत क्षेत्र महाबळेश्वर, क्षेत्र महाबळेश्वर देवस्थान ट्रस्ट, पंचगंगा देवस्थान ट्रस्ट या तिन्हीच्या माध्यमातून येणाऱ्या भाविकांना प्रसादाची सोय करण्यात आली होती.